नमस्कार मित्रांनो, मी विकी आज स्वागत करतो तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळी जो आहे मांडवाचा कार्यक्रम होता, सटाण्यातच होता. पण मांडवाचा जो कार्यक्रम होता तो फक्त आपले जे ब्रास मंडळी राहते ब्रासवरती होता फक्त. तर आत्ता जवळपास साडेचार वाजलेले आहेत. तर गाडी आत्ता हळदीच्या कार्यक्रमाला चाललेली आहे. तर नंदनवन लॉन्सला आजचा कार्यक्रम राहील. तर चला, आपली बाकीची सर्व कलाकार मंडळी लॉन्सलाच आहे. तर आपल्या काही जी कलाकार मंडळी आहे ती गाडीत गाडी घेऊन लगेच आपल्याला लॉन्सवरती जायचं. चला मित्रांनो, गाडी आत्ताच आपलं नंदनवन नंदनवन जो लॉन्स आहे इकडे आलेली आहे. तर चला लवकर जो आपलं तयारी इन्स्ट्रुमेंटची लावून घेऊ. आपली कलाकार मंडळी इकडे होती. चला लवकर इन्स्ट्रुमेंट लावून घेऊ.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा जनकाची होती रुक्मिणी उपवरा, लिहून पत्रिका दिल्या देशा देशावरा. तुझं देऊला साजतई गुलाले डोंगरान का गुलाले डोंगरान. लावून डोटान तुझ मला करण्याची भल रुमझुम डोल्यान पायाची ऐकूची मला पदरात गा मला पदरात.
मित्रांनो, आता जवळपास साडेसात वाजलेले आहेत. तर मध्ये जो लॉन्समध्ये हळदीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर चला आपण जो हळदीचे गाणे वाजून देत काही इकडे लॉन्स आहे पाठीमागे. चला
देवा श्री गणेश देवा श्री गणेश देवा श्री गणेश देवा श्री गणेश.
देव श्री गणेश देव श्री गणेश देव श्री गणेश देव श्री गणेश. ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. मल्हारवरी मोतियान दवे भरून नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती आजी जीवाला गावाकडची माती.
ताकीर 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 हो ताकीर हो ताकीर हो ताकीर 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 जब से तू आंख में झांके कोई जन्नत की वो मोर नहीं तेरे कॉलेज की एक लड़की है, और जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। और जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। मनात माझ्या आली अरे नितळ भावना, गेलो ना भागू आता कल कबल होऊ ना. बाटली गोडीत बैलगाडीत आलो या मेहबूबा, बाटली गोडीत बैलगाडीत आलो या मेहबूबा. Baby bring it on, bring it on, bring it on, bring it on. आई झुमका आई झुमका आई झुमका वाले बोर, आई नदी चढीले चालने. आई झुमका वाले बोर, आई नदी चढीले चालने. नदी चढीले चालने, आई नदी चढीले चालने. गटुला गजा दारू सवा, तुला गजा दारू सवा, गटुला गजा दारू सवा, तुला गायला गावत वकान सांगी देतो मले, तुला गायला गावत वकान सांगी देतो मले.
मित्रांनो, कार्यक्रम आत्ता संपलेला आहे. जवळपास दहा वाजले, तर गाडी आता लॉन्सवरनं घेऊन आलेलो आहे. आपली बाकीची कलाकार मंडळी जी तिथे आता जेवायला बसलेली आहे, कारण की जे जेवण होतं कार्यक्रमानंतर होतं, त्याच्यामुळे चला लवकर गाडी लावून घेऊ. आपली गाडी जी आहे ते मध्ये लावून घेऊ आणि मग बाकीचं सेटअप लाईटिंग ते आपली कलाकार मंडळी आल्यावरती करतील.
मित्रांनो, तर अ, गाडीमध्ये लावलेली आहे. चला, मी आजचा ब्लॉग आहे तिथे संपवतो, कारण की वेळ पण झालेला आहे. उद्या सकाळी परत अ, हीच टाळी आहे आपल्याला सटाण्यात. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय खानदेश मित्रांनो.